श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे या वर्षातील शेवटची चतुर्थी. या मार्गशीर्ष महिन्याची विनायक चतुर्थी उद्या शनिवारी 16 डिसेंबर रोजी आहे. येणाऱ्या या विनायक चतुर्थीला विशेष महत्त्व आहे, कारण या विनायक चतुर्थीला सर्वार्थ सिद्धी योग निर्माण झाला आहे, म्हणून या दिवसाला खास महत्त्व प्राप्त झाले आहे. 16 तारखेला सकाळी 7:07 ते 17 तारखेला 4:36 हा योग राहणार आहे. तर या योगात केलेल्या गणपती बाप्पांच्या सेवा आणि उपाय लवकर फळ देतात. म्हणून बघा, या चतुर्थीला आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि गणपती बाप्पाची आपल्याला कोणती उपासना करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, उद्या आहे शनिवार आणि विनायक चतुर्थी. तर बघा, विनायक चतुर्थी आणि शनिवार हे एकत्र येत आहेत. हा दिवस दुःख आणि अडचणी दूर करणारा मानला जातो. तर या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची हे आपण पाहू. तर बघा, शनिदेव हे न्यायाची देवता आहेत आणि श्री गणेश हे विघ्नांचा नाश करणारे आहेत. तर बघा, या दिवशी शनिवार आणि विनायक चतुर्थी हा महासंयोग निर्माण झाला आहे. पुराणात असं म्हटले आहे की कलियुगात भगवान श्री गणेश धूमकेतू हे पापींचा वध करण्यासाठी, आपल्या भक्तांच्या संकटांना पराभूत करण्यासाठी येतात. तर धूम्रकेतू हे श्री गणेशांचे दुसरे नाव आहे. धूम्रकेतू निळ्या घोड्यावर बसून अधर्मांचा नाश करण्यासाठी अवतार घेतात असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे बघा, शनिदेवांचाही आवडता रंग निळा आहे आणि शनिदेव हे पाप अधर्म करणाऱ्यांना शिक्षा देतात. तर बघा, मार्गशीर्ष विनायक चतुर्थीचा शनिवार हा दिवस सर्व पापे दुःख दूर करणारा आहे. तर या दिवशी गणेशाच्या धूम्रकेतू स्वरूपाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गणेशाची धूम्रकेतूच्या स्वरूपात पूजा केल्याने आयुष्यात सुख समृद्धी येते. आपल्या जीवनातील सर्व अडथळे दुःख दूर होतात. त्याचबरोबर सर्व दुःखांचा नाश होऊन सुख आणि समृद्धी येते. तर बघा, या विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. श्री गणेश यांना शेंदूर अर्पण करावे. त्याचबरोबर चंदन, लाडू, दुर्वा, गुळाची, खोबऱ्याची मिठाई आपण अर्पण करायची आहे. भगवान गणेशांचे ध्यान करावे. त्याचबरोबर बघा, नवग्रहांना शांत करण्यासाठी आणि आपल्या कुंडलीतील ग्रहांना शांत करण्यासाठी भगवान धूम्रकेतूचे ध्यान, त्याचबरोबर या दिवशी गणेश द्वादश स्तोत्राचे पठणसुद्धा करतात. आपल्यावरील संकटे टळून आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात. तर बघा, तुमच्या आयुष्यात खूप मोठे संकटे असतील, तुमच्या कामात सतत अडथळे येत असतील, तर या विनायक चतुर्थीच्या दिवशी संकटनाशक गणेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. या स्तोत्राचे पठण केल्याने आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतात. तर बघा, हा विनायक चतुर्थीला श्री गणेश यांची द्वादश विनायक स्तोत्राची ही सेवा नक्की करून बघा. तुमच्या जीवनातील सर्व दुःखे अडचणी दूर होऊन जीवनात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर बघा, ही मार्गशीर्ष महिन्यातील विनायक चतुर्थी ही या वर्षातील शेवटची चतुर्थी आहे. या चतुर्थीला आपण आपले सर्व दुःख दूर करण्यासाठी श्री गणेश यांना प्रार्थना करायची आहे आणि आपल्या जीवनातील दुःख संकटे दूर करून येणारे नवीन वर्ष सुख समृद्धीचे जावे म्हणून गणेशांना प्रार्थना करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशिर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.